श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण डिसेंबर महिना कसा असणार आहे. या महिन्यामध्ये सुरुवातीचा काळ कसा असेल, गुरुदेवतेचं फळ तुम्हाला काय मिळेल हेही समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, संपूर्ण व्हिडिओ समजून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. यावरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व विशेष प्रभावशाली असणार आहे. कामामधील प्रोत्साहन वाढणं किंवा कामामधली एकाग्रता वाढणं या गोष्टी होणार आहेत, परंतु सुनियोजन असणार नाही. काही अंशी नियोजन ढासळू शकतं 15 डिसेंबर नंतर. त्यामुळे हा महिना 15 डिसेंबर नंतर संमिश्र स्थिती दर्शवतो कामाचं नियोजन करण्यासाठी. परंतु काही नियोजित कामे तुम्ही हाती घेतली आहेत, त्याचं प्लॅनिंग केलं आहे, त्याच्या डेट फिक्स केलेल्या आहेत, काही अपॉइंटमेंट फिक्स केलेल्या आहेत, तर यासाठी मात्र हे अशुभ फळ मिळणार नाही. त्यामुळे सुरुवातीलाच तुम्ही तुमच्या कामाचे नियोजन या महिन्यामध्ये करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना संमिश्र दर्शवतो. काही अंशी त्वचा विकार जाणवू शकतात, त्वचा कोरडी पडणं किंवा थोडासा थंडीचा तुम्हाला अतिरिक्त त्रास होणं या गोष्टी घडू शकतात. श्वसनाचे आजार तुम्हाला असतील तर ते बळावू शकतात. अर्थात यासाठी उदाहरण देऊ इच्छिते, दमा, खोकला किंवा वाताच्या तक्रारी तुम्हाला आहेत तर या महिन्यामध्ये त्याचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्ही अस्वस्थ होऊ शकता आणि म्हणून तुमचं कामाचं नियोजन ढासळू शकता असं सांगितलं. तर नक्कीच विशेष स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊन प्रत्येक कामाचं नियोजन करायचं आहे. कुटुंबाचं सौख्य आपण धनस्थानावरनं पाहतो. या ठिकाणी बुधदेवांची रास येते आणि बुधांचं गोचर षष्ठातनं होत आहे, तर तुम्हाला विशेष चांगलं फळ देतील, कुटुंबाचं सौख्य प्राप्त होईल. कुटुंबामधील एखाद्या सदस्याला एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, त्यासाठी तुमच्याकडनं मार्गदर्शन आणि आर्थिक नियोजन या दोन्ही गोष्टी होऊ शकतात. तसेच रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला काही गुंतवणुकी करायच्या आहेत तर त्यासाठी विशेष तुमच्याकडनं कल किंवा प्रयत्न या महिन्यामध्ये दिसून येणार आहेत. राशीपत्रिकेतील तृतीय भावाकडे जाऊयात. प्रवासाचे योग आपण तिसऱ्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी कर्क रास येते, गुरुदेव या ठिकाणी आहेत. गुरुदेव 5 डिसेंबर नंतर वक्री अवस्थेमध्ये येणार आहे, म्हणजेच तुमच्या धनस्थानातला सुद्धा फळे देणार आहेत. मग या दरम्यान प्रवासाची संधी, कीर्ती प्रसिद्धीचे योग आणि त्याचबरोबर टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस आहे ते डेव्हलप होण्याची शक्यता किंवा अतिशय उत्तम प्रकारे फळ देण्याची शक्यता या दरम्यान दिसून येत आहे. तसेच त्यासाठी विशेष प्रयत्न तुम्ही करावेत हा माझा मोठा सल्ला तुमच्यासाठी असणार आहे. राशीपत्रिकेतील तृतीय भावावरनं जसे प्रवासाचे योग पाहिले जातात तसेच भावंडांचं सौख्य पाहिलं जातं. भावंडांचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेलच, परंतु त्यांच्या जीवनामध्ये एखादा विशेष प्रसंग घडतोय, एखाद्या विशेष चांगली आनंददायी घटना घडते, त्यामध्ये सामील होण्याचं, सहभागी होण्याचं योग तुम्हाला या महिन्यात दिसून येत आहे.
राशीपत्रिकेतील तृतीय स्थानावरनं आपण कीर्ती प्रसिद्धी जसे पाहतो त्या पद्धतीने विचार केला तर तुम्हाला हा महिना नामांकन प्राप्त करून देणारा निश्चित असणार आहे. कामाचा उरक वाढवायचा आहे असा सल्ला राहील. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. चौथं घर कशाचं आहे? वास्तू, वाहन, सुखाचं महत्वाकांक्षा प्राप्त करून देणार आहे. या ठिकाणी केतुदेव आहेत. या ठिकाणी सिंह रास येते. केतुदेव हे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये अध्यात्मात रममाण करण्यासाठी किंवा मेडिटेशनचं माध्यम निवडण्यासाठी प्रवृत्त करतील. महत्वाकांक्षी तुम्ही आहातच, परंतु अधिक महत्वाकांक्षी तुम्ही या महिन्यात असणार आहात. त्यातून तुम्हाला अधिक काम केलेलं आहे, थकवा जाणवतोय, आराम मिळत नाहीये, अशा काहीशा तक्रारी तुम्ही वारंवार करू शकता. म्हणून मेडिटेशनचं माध्यम निवडा, जेणेकरून तुमच्याकडनं अधिक अधिक कामेही होतील आणि तुम्हाला स्वतःला तो तो थकवा आहे त्यातनं तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मदत होऊ शकेल. राशीपत्रिकेतील चतुर्थावरनं मातृसौख्य पाहिलं जातं आणि वाहन वास्तूचे सुख पाहिलं जातं. दोन्ही दृष्टीने विचार केला तर उत्तम सौख्य तुम्हाला या महिन्यात मिळू शकतं. आईची साथ सोबत मिळेल. तिच्या जीवनामध्ये तिच्या आनंदासाठी तुम्हाला काहीतरी काम करायचंय ही इच्छाशक्ती आहे, पण काम होत नव्हतं, वेळ मिळत नव्हता. आता तुम्ही तुमच्या कुटुंबाला, आईला जास्तीत जास्त वेळ देऊ शकणार आहात. याबद्दल उत्तम सौख्यकारक स्थिती आहे. वास्तू ज्यांना खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचं आहे, अशा वर्गाला मी एक सल्ला देऊ इच्छिते. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार वास्तू आणि वाहनाचे योग आहेत तर निश्चित तुम्हाला या महिन्यामध्ये प्रयत्न करायचे आहेत. प्रयत्नांना यश येऊ शकतं. तुमचं कार्य जे अनिश्चित होतं, होत नव्हतं, ते काम पूर्ण करून देतील. मोठी मोकळी जागा खरेदी करण्याचे शुभ संकेत आणतील. रिअल इस्टेटमध्ये मोठा पैसा तुमचा गुंतवू शकतील, त्यामुळे उत्तम स्थिती आहे. शिक्षण स्थानाकडे जाऊयात. शिक्षण स्थानामध्ये येणारी बुधदेवतेची रास आणि बुधांचं गोचर हे षष्ठात्न होत आहे, त्यामुळे हा महिना थोडासा अभ्यास वाढवायचा आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू आहे त्यांनाच विशेष सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये तुम्ही व्यंकटेश बालाजीची उपासना करायची आहे, कारण तुमचा थोडासा अभ्यासातला कल कमी होऊ शकतो, इतर काही ठिकाणी मन तुमचं विचलित होऊ शकतं म्हणून. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने आपण सुरुवातीला समजून घेतलं, षष्ठ स्थान हे खरेदी विक्रीचा व्यवसाय सुद्धा दर्शवतो आणि त्या अनुषंगाने सुद्धा रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला शुभ स्थिती आहे आपण समजून घेतलं. आता सप्तम भावाकडे जाऊयात. सातवं घर जोडदाराच्या सुखाचं आहे, सातवं घर तुमच्या विवाहाचं आहे आणि या दृष्टीने विचार केला तर विवाहाचे योग आहेत का असा ज्यांचा प्रश्न आहे, संपूर्ण महिनाभर विवाहाचे योग उत्तम आहेत, प्रयत्न करू शकता. विवाहाच्या कार्यामध्ये काही अडचणी येत आहेत, अडथळे निर्माण होत आहेत किंवा काही अंश तुम्हाला पसंती होत नाहीये, गुण मिळून जुळत नाहीये आणि काही काही कारणामुळे तुमचं विवाहाचं कार्य थोडंसं लांबणीवर चाललंय, तर त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पहा. त्या अनुषंगाने काही अडचणी असतील तर त्यावरती मात करता येऊ शकते. आणि विशेष तुम्ही आता सध्या जो वर्ग वृषभ राशीचा हा व्हिडिओ पाहतोय त्यांना मी सांगू इच्छिते 2026 मध्ये सुद्धा तुम्हाला विवाहाचे योग उत्तम आहेत. त्यासाठी मी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ केलेला आहे, तो समजून घ्या आणि त्याप्रमाणे उपासना सुरू करा. या महिन्यामध्ये विवाहासाठी सुरुवात करायची आहे, पाहण्यासाठी सुरुवात करायची आहे, तर अगदी 1 तारखेपासूनच तुम्हाला ग्रहमान सुरू आहे उत्तम प्रकारे. तसेच जोडीदाराचं सौख्य उत्तम मिळेल, प्रणयाचे संकेत उत्तम आहेत आणि त्याचबरोबर भाग्योदय या महिन्यात घडून येणार आहे. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे या ठिकाणी येणारी मकर रास आणि शनिदेवतेचं गोचर लाभात न होते. शनिदेव वक्री अवस्थेमध्ये होते, त्यामुळे 28 नोव्हेंबर पर्यंत तुमच्या जीवनामध्ये काही गोष्टी सतत घडत होत्या पण त्या अर्धवट, पूर्णत्वाला जात नव्हत्या. आता तुमचा भाग्योदय कसा घडेल तर नवीन नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. एखादं काम हाती घेतलेलं आहे ते अर्धवट राहत होतं ते पूर्णत्वाला जाऊ शकतं आणि त्या माध्यमातून आर्थिक नियोजन लागू शकतं. हे अत्यंत शुभ परिणामकारक फळ शनी महाराजांच्या कृपेने सर्व वृषभ राशीच्या जातकांना मिळू शकतं. ज्यांना नोकरी आहे त्यांना स्थिरता प्राप्त होईल. कामामधला तुमचा जो हुरूप होता किंवा काम करण्याची जी पद्धत होती, क्रिया करण्याची पद्धत होती, ते सगळ्या गोष्टी सुरळीत होण्यासाठी मदत मिळू शकेल. दशमस्थानावरून आपण व्यापार कसा चालेल, किती मोठ्या प्रमाणात व्यापारामध्ये तेजी निर्माण होईल हे पाहतो. पण व्यापार सुरू करायचा असेल तर नवमस्थान पाहतो. त्यामुळे ज्यांना नवीन एखादा बिझनेस सुरू करायचा आहे, अगदी मग तो रिअल इस्टेटमध्ये असू देत किंवा छोट्या खाणी एखाद्या खाद्यपदार्थाचा बिझनेस असू दे, सगळ्या व्यवसायाला सुरुवात करण्यासाठी उत्तम कालावधी हा महिना दर्शवतो. MNC कंपनीमध्ये जॉबसाठी ऑफर मिळू शकते. प्रयत्न तुम्ही वाढवायचे आहेत या महिन्यात, निश्चित त्या कार्याला सुद्धा योग शुभ प्रमाणात आहेत. आणि त्याचबरोबर व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते, जो कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये व्यवसाय करतो, शेत जमीन कसतो, अशा शेतकऱ्यांना सुद्धा हा महिना उत्कृष्ट आहे. तसेच या महिन्यामध्ये जो सोने चांदीचा व्यापारी वर्ग आहे त्यांच्यासाठी सुद्धा स्थिती उत्तम आहे. सप्तम भावातनं शुक्रांचं गोचर आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच सोने चांदीचे भाव वाढलेले या महिन्यात दिसू शकतात आणि त्या माध्यमातून विशेष व्यापारी वर्ग हा सुखावणार आहे. लाभस्थानाकडे जाऊयात. लाभाची स्थिती कशी आहे? शनी महाराज लाभस्थानात आले की तुमच्याकडनं अतिरिक्त पैसा खर्च किंवा संचय या दोन्ही गोष्टी घडवतात, कारण शनी महाराजांचं ते क्रियास्थान आहे. 11वं घर हे शनी महाराजांच्या मित्र राशीचं आहे, शुक्रदेवतेचं घर आहे. त्यामुळे या ठिकाणी जेव्हा शनी महाराज जातात त्यावेळेस त्या ठिकाणचं फळ अधिक अधिक देतात. त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये व्यापारातनं, नोकरीतनं किंवा विशेष काहीतरी साईड बिझनेस तुम्ही चालू केलेला आहे त्यातनं उत्पन्नाचा स्रोत निर्माण होऊ शकतं आणि लाभाची स्थिती उंचावू शकते. खर्चावर मात्र नियंत्रण आणणं आवश्यक आहे, कारण खर्च स्थानामध्ये येणारी मेष रास आणि मंगळ देवतेचं गोचर हे वृश्चिकेतनं होत आहे, त्यामुळे थोडासा खर्च वाढू शकतो. काही ठिकाणी इन्व्हेस्टमेंट होऊ शकतात, म्हणजे सकारात्मक खर्च मी म्हणेल 75% सकारात्मक खर्च, 25% तुमचा अतिरिक्त वायफळ खर्च होऊ शकतो. म्हणून तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तम कालावधी आहे, तर नक्कीच त्याचा उपयोग तुम्हाला करून घ्यायचा आहे. ज्यांना परदेशात शिक्षणासाठी जायचंय, नोकरीसाठी जायचंय, किंवा परदेशातील कंपनीमध्ये म्हणजेच MNC कंपनीमध्ये जॉबसाठी ट्राय करायचं, सगळ्यांसाठी उत्तम कालावधी आहे. आता आपण समजून घेतलं की संपूर्ण महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे. केंद्रस्थानातनं 4 प्रमुख ग्रहांचं गोचर असेल, त्यामुळे तुम्हाला लाभ, आर्थिक प्रगती, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये संघर्षमय जे वातावरण होतं त्यातनं तुम्ही बाहेर पडण्याची स्थिती, असे चांगले जसे शुभयोग घडतात तसेच तुम्हाला थोडासा खर्चावरचा नियंत्रण सुटणे हेही फळ मिळतं. म्हणून आता आपण उपासनेकडे जाऊ. संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुमच्या राशीला साडेसाती नाही, त्यामुळे काळजी नसावी, परंतु शनी महाराजांचं दर्शन घेत चला किंवा शनिदेवांना नतमस्तक होऊन त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी असणारा दिवा आहे त्याला तुम्ही तिळाचं तेल अर्पण करत चला. या माध्यमातून तुमची लाभस्थिती उंचावण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी मदत होऊ शकेल. आणि विशेष म्हणजे या महिन्यामध्ये 4 तारखेला प्रभू श्री दत्त महाराजांची दत्त जयंती उत्सव असणार आहे. याचं औचित्य साधून गुरु दत्तात्रयांची उपासना करण्यास सुरुवात करा, जेणेकरून तुमच्या जीवनामधील जो काही संघर्षमय प्रवास सुरू असेल, काही अंश तुमच्या डोक्यावरती कर्ज असेल तर त्या कर्जातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मदत मिळू शकेल. दत्त महाराज तुमच्या जीवनामध्ये आर्थिक लाभ प्राप्ती, संघर्षातनं तुम्हाला बाहेर काढणं आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये कृतिशील करणं हे चांगलं फळ देत असतात. अर्थात हे गुरुदेवांचं फळ आहे, गुरुग्रहाचं फळ आहे आणि ते मिळवण्यासाठी आपण दत्त उपासना करत असतो. म्हणून संपूर्ण महिनाभर सांगितलेली उपासना करा, दत्त महाराजांचं नामस्मरण करा आणि स्वामींच्या नामस्मरणात राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच विशिष्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि त्या माध्यमातून तुम्ही लगेचच आपला व्हिडिओ पाहू शकाल. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात त्यात समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, खाली दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती जायचं आहे. त्यावरती जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण आणि ही माहिती पाठवायची आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून. कृपया कोणी संपर्क क्रमांकावरती फोन करू नका, काही कारणास्तव फोन व्यस्त लागतो. या माध्यमातून आपण माहिती देतो, त्याच्यामुळे फोन व्यस्त लागू शकतो आणि तुम्हाला त्यानंतर त्याचा काही त्रास होऊ शकतो. म्हणून व्हॉट्सअपचं माध्यम निवडा, त्यावरती तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतील किंवा तुम्हाला वेळ घ्यायची आहे, अपॉइंटमेंट बुक करायची आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला त्यावरती माहिती मिळू शकेल. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.